भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त चांदवड येथे बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. आंबेडकर चौक येथे चौदा एप्रिल निमित्त प्राध्यापक तुषार चांदवडकर यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चांदवडचे तहसीलदार मंदार कुलकर्णी, पोलीस निरीक्षक कैलास वाघ, शिरीषभाऊ कोतवाल, केदारनाना आहेर, ॲडव्होकेट राजेंद्र ठाकरे, अशोक काका व्यवहारे, रविभाऊ आयरे, राहुल कोतवाल हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मनोहर बनकर यांनी भूषवले. सूत्रसंचलन पांडुरंग भडांगे व अनुमोदन उमेश जाधव यांनी केले. सदरच्या कार्यक्रमात स्वाभिमानी महिला मंडळ आंबेडकर चौक चांदवडच्या महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. सायंकाळी मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पीएसआय सुरेश चौधरी यांच्यासह चांदवड पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी योग्य बंदोबस्त ठेवून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेतली व मिरवणूक शांततेत पार पाडली. NCN न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.